Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अल्पवयीन मुलीचे अपहरण आणि बलात्काराच्या आरोपातून आरोपीची निर्दोष मुक्तता. नगर तालुक्यातील घटना. नगर तालुक्यातील अल्पवयीन मुलीचे आरोपीने अपहरण करून तिच्यावर 3 ते 4 वेळा बलात्कार केल्याच्या आरोपातून विशेष सत्र न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केली. पोलिसांच्या तपासात असे निष्पन्न झाले होते की आरोपीने पीडितेला लग्न करू अशी फूस लावून तिला गावातील एका कॉलेजच्या मागे बोलावून तिचे अपहरण करून नेले होते. त्यानंतर आरोपीने पीडितेवर बलात्कार. या प्रकरणी पीडित मुलीच्या वडिलांनी नगर तालुका पोलीस स्टेशन येथे मुलीच्या अपहरणाची फिर्याद दिली होती. पोलिसांनी पीडितेला आणि आरोपीला तेलगाव, जिल्हा बीड येथून ताब्यात घेतले असता पीडितेने पोलिसांना झालेला सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर पोलिसांनी पीडितेची वैद्यकीय तपासणी केली. पोलिसांनी आरोपीला अटक केली. त्यानंतर पोलिसांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला आणि त्या तपासात असे निष्पन्न झाले की आरोपीने पीडितेचे अपहरण करून तिच्यावर बलात्कार केला आहे. त्यामुळे पोलिसांनी आरोपीविरुद्ध विशेष सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षाने आरोपीविरुद्ध गुन्हे सिद्ध करण्याकामी एकूण 10 साक्षीदारांच्या साक्ष नोंदवल्या. त्यामध्ये पीडितेची तसेच तिच्या वडिलांची आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची साक्ष सर्वात महत्त्वाची होती. आरोपीने त्यांच्यातर्फे केस चालविण्याकामी ॲडव्होकेट परिमल फळे यांची नियुक्ती केली. त्यानुसार आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट फळे यांनी साक्षीदारांचे उलट तपास घेतले. यामध्ये पीडितेचा घेतलेला उलट तपास महत्त्वाचा ठरला. आरोपीतर्फे ॲडव्होकेट फळे यांनी मांडलेली बाजू, त्या अनुषंगाने साक्षीदारांचे घेतलेले उलट तपास आणि न्यायालयासमोर केलेला युक्तिवाद विशेष सत्र न्यायाधीश MH More यांनी ग्राह्य धरून आरोपीची निर्दोष मुक्तता केली. सदर खटल्यात ॲडव्होकेट परिमल फळे यांना ॲडव्होकेट आशिष पोटे, ॲडव्होकेट अक्षय कुलट आणि ॲडव्होकेट आनंद कुलकर्णी यांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.